नागपूरला जे नऊ ते पंधरा नोव्हेंबर शिबिर आहे त्याचं आपण सूक्ष्म वाचन करूया. नागपूरला नऊ ते पंधरा नोव्हेंबर हे शिबिर आहे आणि याचं स्थळ जे आहे गुरुदेव सेवा मंडळ, आग्यारी देवी चौक, गणेशपेठ, नागपूर. आणि मी स्वतः दोन तीन वेळा या केंद्रात गेलेलो आहो. स्टेशनपासून फक्त एक किलोमीटर असं पायी अंतर हे आहे. म्हणजे रेल्वे स्टेशन जेव्हा आपण मागच्या त्या संत्रा मार्केटने बाहेर पडतो आणि मुख्य रोडला लागल्यावर त्या संत्रा मार्केटच्या समजा बाजून आपण डाव्या हातावर वळतो आणि पुढे गेल्यावर आग्यारी देवी म्हणून मंदिर आहे, त्या ठिकाणी हे लोकेशन आहे. आता आपण पुढचा भाग पाहूया की याच्यामध्ये वेळ दिलेली आहे सकाळी चार ते सकाळी आठ ते आठ. मात्र जे आपल्यासारखे बाहेरचे निवासी लोक जातात तर तिथेच त्यांची निवासाची सोय केलेली आहे आणि मला वाटतं एक चाळ तीस चाळीस जणांच्या निवासची सोय असेल, जिथं कॉट वगैरे व्यवस्थित असावे. याशिवाय म्हणजे साहजिकच त्यामध्ये एखादा लेडीज कक्ष असेल आणि जेंट्स कक्ष असतील, तर ते फोनवर विचारल्यावर आपल्याला व्यवस्थित माहिती देतील. आता इथला दिनक्रम जो आहे हा माझ्या अठ्ठावीस सेकंदाच्या क्लिपमध्ये मी दाखवलेलाच आहे, तसाच आहे हा. सकाळी साडेआठ वाजता योगाभ्यास, अकरा वाजता ज्यूस रसाहार, साडेबाराला प्रश्नोत्तर आणि दीड वाजता नैसर्गिक आहार अपक्वाहार म्हटलेलं आहे. तीन वाजता कारल्याचा ज्यूस आणि अल्पोपहार असतं आणि साडेचार ते साडेसातपर्यंत ध्यान आणि प्रवचन असतं. ही प्रवचनं खूपच महत्त्वपूर्ण अशी चांगली असतात. तर या ठिकाणी यांनी मानसी हे सात दिवसाचं शुल्क चार हजार रुपये शिक्षण आणि जेवण शुल्क आकारलेलं आहे. यात पाच वेळा आपल्याला जेवण देतात, त्यामुळे संध्याकाळी पोट फुल भरलेलं असतं. साडेचारचा आपण नाश्ता घेतल्यावर संध्याकाळी सहसा फारसं जेवण पण करावं वाटत नाही. आणि एक हजार रुपये निवास व्यवस्था म्हणजे पाच हजार रुपयामध्ये ही सोय होतं. आता हे लोक जे आहेत हे काही नफ्यासाठी काम करत नाहीत, समाजसेवा म्हणून करतात. कारण आता आजच या ठिकाणी नंबर दिलेले आहेत. आजच मला खूप निराशा आली आणि ती निराशा अशी आली की सरकारने या स्कीमला पैसे वाढव, त्या स्कीमला पैसे वाढव आरोग्याच्या, आणि असं वाटतं की खूपच आनंदी आनंद आहे. प्रत्यक्षात तसं काही नसून जे एकोणीसशे सत्तेचाळीसला तेवीस हॉस्पिटल होते आणि सत्तेचाळीस रुग्णांची यादी होती. आज दोन हजार सव्वीसमध्ये जवळपास अकराशे मेडिकल कॉलेजेस आहेत. आणि गुगलवर तुम्ही गेलात किंवा लिस्ट ऑफ the diseases, तर ती वेगवेगळे बारा हजार, पंचवीस हजार, सत्तावीस हजार अशी सापडते. मग ही जी चूक कुठं झालेली आहे, तर ते सविस्तर माहिती आपल्याला मिळतं आणि असं वाटतं की खरोखर आपण भाग्यवान की हे विचार आपल्याला ऐकायला मिळाले. तर अशा रीतीनं हे जे आहे, आपण जरूर या शिबिराचा लाभ घ्यावा आणि आपलं वैयक्तिक जीवन आणि आपल्या परिसरचं जीवन सुधारावं. तर या ठिकाणी पुन्हा मी एकदा हे स्क्रीनवर आडव्या रीतीनं दाखवलेलं आहे आणि स्क्रीनशॉटसाठी मात्र मी याचं फुल स्क्रीन पुन्हा शूटिंग करत आहो.